नमस्कार. आजचा विषय असा आहे, म्हसवडमध्ये प्रसिद्ध असं मंदिर श्री सिद्धनाथाचं स्वयंभू पिंड जिथं आहे, जिथं वर्षातनं एक बारच दर्शन केलं जातं महाशिवरात्रीला. आज त्याच व्हिडिओची सगळी माहिती आपण या व्हिडिओमध्ये दाखवणार आहोत. नमस्कार, मी आपल्या सर्वांचा लाडका akash gurav. तर चला व्हिडिओला आपल्या लगेच सुरुवात करूया.
नमस्ते, मी श्री म्हसवड सिद्धनाथाचे पुजारी विश्वस्त श्री हरिभाऊ भास्कर गुरव. आपणांना जे प्रतिवर्षी सिद्धनाथ मंदिरामध्ये जे स्वयंभू शिवलिंगाचं दर्शन होतं त्या शिवलिंगाबद्दल आपणास थोडक्यात माहिती देणार आहे. ज्यावेळी श्री सिद्धनाथाने कैलास पर्वतावर ज्यावेळी त्यांनी अवतार घेतला काळभैरव या नावाने, आणि अवतार घेतल्यानंतर ते घोड्यावरून प्रवास करत करत ज्यावेळी ते आले इथून कैलास पर्वत, कैलास पर्वतावरनं बद्रीनाथ, केदारनाथ, वैष्णोदेवी, अमरनाथ असे करत करत काशीवरून नंतर ते सोनारी आले, सोनारीवरून ते पुन्हा म्हसवडला आले. मग आपल्या देवाच्या आरतीमध्ये सांगितलं आहे म्हसवड नगरी रहिवास केला, त्या ठिकाणी नाथाने कायमस्वरूपी केलेलं निवासस्थान नाथांचं. आणि आपण पाहतो की प्रत्येक जे शिवलिंग आहे, प्रत्येक कुलदैवत आहे त्या ठिकाणी शिवलिंग आहे. ज्योतिबा असो, खंडोबा असो, शिखर शिंगणापूर असो, कोणतंही कुलदैवत हे शिवाचं रूप असतं, त्या ठिकाणी शिवलिंगच असतं. आता हे नंतर आपण मूर्ती वगैरे स्थापन करून त्यांची प्राणप्रतिष्ठापना केली, परंतु सगळे कुलदैवत शंकराचा अवतार असून ते लिंग स्वरूपात आहेत. पूर्वी कसं होत होतं, सत्ययुग, द्वापा त्रे त्रेतायुग, द्वापारयुग. सत्ययुगामध्ये ज्या देवतेचं आपल्याला कार्य करायचं आहे, कुठलं काम आपलं आहे, त्या देवतेंचं मंत्राद्वारे आव्हान केलं जात होतं. त्याच्यानंतर सत्ययुगानंतर नंतर नंतर युगामध्ये थोडे दोष निर्माण होत गेले. त्रेतायुग आलं, त्रेतायुगामध्ये मग देवांना त्या ठिकाणी त्या म्हणजे होमयज्ञ करून त्या देवतेंचं आव्हान करावं लागलं. त्याच्यानंतर द्वापार युगामध्ये पुन्हा मूर्तींचं हे करायला लागले, मूर्तीमध्ये साधना करायला लागल्या, मग मूर्तीच्या स्वरूपात द्यायला लागले. पण शिवाचं ज्यावेळी जो निराकार आहे, जो आकारी हा शंकर, की जे जे आपण डमरू, त्रिशूळ, मूर्ती जे आपण बोलतोय आकारी देवता, आणि शिवलिंग म्हणजे ज्याला आकार उकार नाही असं हा शिव हा लिंग स्वरूपात आहे. आणि हे त्यांचं मूळ स्वरूप. जगामध्ये आपण कुठेही पाहिलं तर प्रत्येक कुलदैवताच्या ठिकाणी शिवलिंग आहे. त्या शिवलिंगाला नंतर आपण त्यांचं जे महात्मा देवाचं आपण वाचलं की बाबा शंकर कसा असतो, तर जठामध्ये गंगा जठा असते, त्याच्यावरती चंद्र असतो, भाळी चंद्र असतो, गळ्यामध्ये रुद्राक्षाच्या माळा असतात, त्यांच्या गळ्यामध्ये शेष असतो, भस्म असतो. हे आपण वर्णन करून त्यानंतर त्या त्या मूर्तींची रचना होत गेल्या. म्हणजे आपण जर विष्णूंचे स्तोत्र पहिले पहिले मंत्र होते ना, मग विष्णूचं स्तोत्र होतं, शंख चक्र गदा पद्म असं जे काय त्यांचं, त्याच्यावरून त्या देवाचं स्वरूप आणि त्या त्यांचे जे असणारे आयुध आहेत त्या शंख चक्र गदा ह्याच्यावरून विष्णूची प्रतिमा तयार करण्यात आली. शिवाचं सुद्धा आपण म्हणलं ना, जटा चंद्र, गंगा जठेतून, गळ्यामध्ये रुद्राक्ष, त्यामध्ये गळ्यामध्ये त्यांच्या सर्प, व्याघ्रांबर नेसलेले किंवा चर्मावरती व्याघ्र चमरा चर्मावरती ते तपाला बसलेले, असे ते ह्या स्वरूपातून पुन्हा ते मूर्तींना आकार आलं. परंतु शिवाची पूजा ही लिंग स्वरूपात हे महान पूजा मानली जाते. आणि या ठिकाणी जे नाथांचं जे वास्तव्य आहे किंवा कुठल्याही कुलदैवताचे शिवलिंगच आहेत, नंतर ह्या मूर्ती स्थापन केलेत. तुम्ही जेजुरीला गेला तरी त्या ठिकाणी आपण पाहिलं तर त्या देवाचे जे सिंहासन आहे त्याच्या खाली शिवलिंगच आहे. श आपण तुळजापूरला गेला तर त्या भवानी शंकराचं आपण तुळजाभवानीचं लक्ष दर्शन घेतो त्यावेळी तिच्यासमोर शिवलिंगच आहे, भवानी शंकर गौरी शंकर म्हणून. पुन्हा ज्योतिबाला गेला तर त्या ठिकाणी शिवलिंगच आहे, त्याच्यानंतर ते ज्योतिबाची मूर्त वर आहे. बा जेजुरीला गेला तरी शिवलिंग आहे. तसं म्हसवड सिद्धनाथ हे नाथांचं कायमस्वरूपीचे वास्तव्य असणार, मान गंगे तिरी रहिवास केला. या ठिकाणी पूर्वी दंडक अरण्य होते आणि दंडक अरण्यामध्ये या ठिकाणी शिवलिंगाच्या रूपात जे आत्ता सध्या जे आपण पाहतो हे शिवलिंग नाथांचं मूळ स्वरूप आहे. या शिवलिंगाची पूजा करून नंतर मग त्यानंतर त्या ठिकाणी म मंदिर त्या ठिकाणी नंतर मूर्ती म मंदिर मूर्ती स्थापना वगैरे नंतर झाल्या. पण शिवलिंग हे स्वयंभू असून हे स्वयंभू असून हे प्रतिवर्षी ह्याला एक वर्ष प्रत्येक वर्षाला एक इंचाने त्याची वाढ होते. जगामध्ये सगळे शिवलिंग आहेत ते उत्तरेकडं पाय आणि पूर्वेला तोंड असतं. या शिवलिंगाचं खास वैशिष्ट्य असं आहे की जगामध्ये असं एकही शिवलिंग नाही ज्याला आपण काळभैरव म्हणतो, काळभैरव, भैरवनाथ, सिद्धनाथ म्हणतो. असं फक्त एकच शिवलिंग असं आहे की जे दक्षिणमुखी आहे, ह्याचे पाय पूर्वेला असतात. आपण जर जगामध्ये कुठं सगळे शिवलिंगाचं तुम्ही दर्शन घ्या, परंतु पूर्वेला पाय असून दक्षिणेकडे तोंड असणारे हे जगातलं एक एकमेव शिवलिंग आहे. आणि ह्यांना काळभैरव, भैरवनाथ आणि सिद्धनाथ तिन्ही नावांना संबोधलं जातं. आणि ह्या या पिंडीचं वैशिष्ट्य असं आहे की स्वयंभू असून प्रतिवर्षी एक इंच उंची वाढते. ह्यांची वर्षातून एकदा पूजा होते. आपण पाहिलं की देवाची रोज आ आंघोळ, स्नान, संध्या पूजा असते. आपल्याला जर थोडा जर आंघोळीला उशीर झाला तर मनुष्य कसा असा उदास वाटतो. पण वर्षातून एकदा पूजा, मग बारा महिने ह्या पूजा कशी केली जातात, तर ह्यांच्यावर जे सिद्धनाथांची मूर्त आहे, जो सिद्धनाथाला सूर्योदयाला अभिषेक वगैरे होतात, ते दही दूध पंचामृतान देवाला स्नान घातलं जातं. ते सिंहासन पोकळ आहे, त्या देवाला घातलेल्या स्नानात ते सिंहासनामध्ये तीर्थ उतरतं आणि सूर्योदयापासून सूर्यास्तापर्यंत एक एक थेंब असं तीर्थ त्या पिंडीवरती शिवलिंगावरती पडतं आणि स सूर्यास्तापर्यंत संपूर्ण पिंड धुवून निघते. असं नित्य तिचा पूजेचा विधी आहे. ज्यावेळी नाथांची पहाटे पाचला काकड आरती होते, ते नाथांना केलेली काकड आरती ऑटोमॅटिक खाली शिवाला, खालच्या भुयारातील शिवलिंगाला ते मिळत असते. नाथांना केलेले पूजा अर्चा, नाथांना केलेले मंत्र, नाथांना केलेले स्तोत्र, नाथांची आरती, नाथांचे नैवेद्य, जो वर आपण सिद्धनाथाला काळभैरवांना जो आपण कुलाचार जो काय विधी संपूर्ण करणार तो संपूर्ण विधी खाली शिवलिंगाला पोचत असतो. हे त्याचं महात्म्य विशेष. आणि रात्री शिवाचं दर्शन आपण पाहिलं की महाशिवरात्र, महाशिवरात्र असं काय म्हणलं की आपण हे दिवसासुद्धा दर्शन चालू करू शकतो की, परंतु ते तुमचं महाशिवरात्रीशिवाय रात्रीशिवाय शिवाचं दर्शन हे महाशिवरात्रीला रुजू नाही. रात्री शिवाचं दर्शन त्या ठिकाणी मग फूल म्हणा, बेल म्हणा, दवणा म्हणा, आंब्याचा मोहर म्हणा, आपण श्रद्धेनं कोणतीही वस्तू शिवास अर्पण केली तरी ते देवाला प्राप्त होते, ती सेवा देवाला पोचते. असे वर्षातून एकदा शिवलिंगाचं दर्शन म्हसवड या ठिकाणी मानगंगेच्या तेरी सिद्धनाथ मंदिरामध्ये रात्री दहा ते पहाटे पाचपर्यंत चालू असतं. पूर्वी याचा कालावधी फार खूप कमी होता, पण आता भाविकं इतके वाढले. पूर्वी ते लोकांना असं उचलून सोडावं लागायचं, उचलून वर घ्यावं लागायचं लाखो लोकांना. पण आता देवस्थान नियोजन करून, व्यवस्थापन करून आता पायऱ्या केलेल्या आहेत. त्या जवळजवळ चार परसावरती ते खाली आहे बा शिवलिंग देवाच्या खाली. आपण पायऱ्या उतरून विहिरीत जातो, असं चार परसावरती खाली शिवलिंग जवळजवळ त्या शिवलिंगाच्या आणि मानगंगेचं, पूर्वी मानगंगेचं पात्र तितकं खोल होतं की शिवलिंगाच्या लेवल नव्हतं. पूर्वीची जुनी लोकं आम्हाला अजूनही सांगतात की जर नदीच्या पात्रामध्ये उभं राहिलं तर नाथांचा कळस दिसत नव्हता, इतके ते खोल नदी होती. नंतर नंतर हे भरत आल्यानंतर मग ते आता तुम्ही पाहता की शिवलिंग चार पुरुष खाली आहे भुयारामध्ये. आणि त्याचं जर आपण दर्शन घेतलं तर मनुष्याचे जे काय दुःख असतील म्हणा, संकट असतील, सर्वांचं निवारण होऊन त्या कुलाचं, त्या भक्तांचं, कुलांचं, मुलाबाळाचं, संसाराचं, सगळ्यांचं, जनावर असो, पशुपक्षी असो, जे काय असेल सगळ्या कुळाचं रक्षण करणं हे कुलदैवताचं, कालभैरवाचं, सिद्धनाथ आणि महाशिवरात्रीशी केलेलं जे दर्शन आहे ह्याला महत्पुण्य म्हणलं जातं. जसं आपण पाहतो की हा महाकुंभ प्रयाग जो आता चालू आहे किंवा जे दोन हजार पंचवीसमध्ये आता महाकुंभ प्रयाग आहे की जवळजवळ एक एकशे चव्वेचाळीस वर्षाने येतो, त्या महाकुंभ कुंभ मेळा मेळ्यामध्ये जे स्नानाचं तुम्हाला दर्शन, स्नानानंतर जे फलं प्राप्त होतं हे महाशिवरात्रीला इथं म्हसवड ठिकाणी या शिवाचं दर्शन घेतलं तर महाकुंभ मेळ्या इतकेच पुण्य या ठिकाणी प्राप्त होतं. म्हणून सर्व भाविकांनी या ठिकाणी दर्शनास येत येतात. आणि देवस्थान ट्रस्ट किंवा देवस्थान समिती किंवा पुजारी मंडळी जास्तीत जास्त भाविकांना चांगल्या प्रतीची सेवा मिळेल याचा जास्त प्रयत्न करून भक्तांच्या आणि देवाच्या सेवेसाठी सदा पुजारी वर्ग हा तत्पर असतो. धन्यवाद.